नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता हे काय आहे, तर हे आहे फळमाशी सापळा, जो आपल्या कोणत्याही फळ जे आहे पीक त्यामध्ये आपण लावू शकतो. तर आपण या ठिकाणी आता 30 गुंठ्यासाठी आपण 10 सापळे या ठिकाणी घेतलेले आहेत. तर तो आपला वांगी प्लॉट आहे पंचगंगा सुपर गौरव. याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं प्लॉट सेट झालेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण फळमाशी ट्रॅप लावणार आहे. तर फळमाशी ट्रॅप हे काय काम करतात, तर जे फळावरती बसून फळमाशी जी आहे अंडी घालते आणि त्यामुळे आळ्या तयार होतात. तर ह्या जे कप आहे ह्याच्यामध्ये एक लूर असतो, त्या वासाने ह्या फळमाशा तिकडे आकर्षित होतात आणि त्याच्यामध्ये जाऊन अडकतात आणि त्याच्यानंतर त्यांना बाहेर निघता येत नाही. त्याच्यामुळे आपण हे ट्रॅप या ठिकाणी वापरतोय. तर याचा एकदम चांगला रिझल्ट.